येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण SK9 Yeola न्यूजवर पाहत आहोत. मुंबई बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी अबू सालेम याला कडेकोट बंदोबस्तात मनमाड रेल्वे स्थानकावर आणण्यात आलं आहे. अधिक माहिती अशी की मुंबई बॉम्बस्फोटातील मुख्य आरोपी अबू सालेम याला दोन दिवसापूर्वी दिल्ली कोर्टात सुनावणीसाठी नाशिक रोड कारागृहातून रेल्वेद्वारे दिल्ली येथे पाठवण्यात आलं होतं. सुनावणी पूर्ण झाल्यानंतर पुन्हा त्याला नाशिक रोड कारागृहात आणण्यासाठी कर्नाटक एक्सप्रेस मनमाड येथे दाखल झाली. यावेळी मनमाड रेल्वे स्थानकावर प्रचंड मोठा पोलीस फौजफाटा तैनात करण्यात आला होता. यावेळी मनमाड रेल्वे स्थानकाहून वाहनाद्वारे अबू सालेमला नाशिक रोड कारागृहात नेण्यात येणार आहे. दोन हजार दोन या वर्षी एका खंडणीच्या गुन्ह्यामध्ये अबू सालेमवर दिल्ली येथे केस दाखल असून या सुनवाईसाठी त्याला दिल्लीला नेण्यात आल्याची माहिती पोलीस सूत्रांकडून मिळालेली आहे. SK9 Yeola न्यूजसाठी अनिल धामणे, मनमाड.
गेट लॉक कर, गेट आहे का चावी?
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atal dental clinic. Root canal, smile designing, cosmetic and laser dentistry, digital X-ray, लहान मुलांचे रूट कॅनॉल, दंतरोगाविषयी सर्व अत्याधुनिक सुविधा. फोनवरील बुकिंगमुळे प्रतीक्षेचा कालावधी अत्यल्प. ठिकाण अट्टल दातांचा दवाखाना, कापड बाजार, मेन रोड, येवला.